हा व्हिडिओ चालू आहे.
नमस्कार. सप्तशृंगी गडावर जाणाऱ्या भाविकांना मी प्रथम बोदगाव फाट्यावर स्वागत करत असतो. येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण मतदान जनजागृती अभियान करत आहोत. वीस मे रोजी लोकसभा निवडणूक आहे. आपण बऱ्याच वेळेला एका मतदानाच्या दिवशी जात नाहीत. आपले मनातले उमेदवार जर चांगला उमेदवार निवडून यायचा असेल तर जास्तीत जास्त रित्या मतदान करणं हे आवश्यक आहे. बऱ्याच वेळेला लोक मतदानाच्या दिवशी जात नाहीत, त्या दिवशी सुट्टी असते किंवा बऱ्याच वेळेला मुलाला भेटायला जात असतात किंवा बऱ्याच वेळेला माझी तब्येत बरोबर नाही, उन्हाळा खूप कडक आहे किंवा असे बरेच कारण सांगत असतात आणि मतदाना मतदान करत नाहीत. आपली लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करणं हे अत्यंत आवश्यक आहे. आपल्याला जर चांगलं शासन किंवा चांगलं राज्य किंवा चांगला प्रतिनिधी निवडायचा असेल, आपल्या मनातील जे एक काम करायचं असे प्रतिनिधी असेल तर मतदान करणं हे फार आवश्यक आहे. तर अशा वेळी आपण कोणत्याही प्रलोभन किंवा कोणत्याही व्यसनाच्या आधारे न जाता जास्तीत जास्त रित्या मतदान करायला वीस मे आपल्याकडे वीस मे रोजी मतदान आहे, त्या त्यामुळे आपण जास्तीत जास्त रित्या मतदान करायला जा. मतदान करण्याच्या वेळी आपण कोणते जसे जातीभेद आपण गडावर जात असतो ज्याप्रमाणे सगळे मिळून एकत्र जातो त्याप्रमाणे मतदानाच्या दिवशी सुद्धा कोणताही जातीभेद वगैरे न असं ठरवता, हा जाती हा जातीचा उमेदवार आहे हा असं काही न ठरवता तर आपण जास्तीत जास्त रित्या मतदानाला जा. परत पुनश्च तुम्हाला गडावर जाण्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.